नमस्कार, आपण आज आपला क्लास चालू करूया. आजचा आपला हा क्लास जो आहे तो रेकॉर्डेड आहे, ठीक आहे. काही कारणास्तव मी ऑनलाईन येऊ शकत नाही, कधी कधी मॅनेज होत नसतं. तर बघा, आपला पॅटर्न हा अशा पद्धतीने आहे. आपला पार्ट जो आहे हा मागचा आणि पुढचा हा वेगळा वेगळा आहे. तर सगळ्यात फर्स्ट जे आहे ते मी फ्रंट साईडचा पॅटर्न तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. इथे स्लीव्स आहे आणि इथे खाली आपला स्लीव्स एंड होत आहे, पण इथे काय आहे, इथे इलास्टिक टाकलेली आहे आणि वरती ग्रीज येत आहे. खालच्या साईडने पफची स्लीव्स आहे, म्हणजे इलास्टिक टाकल्यामुळे ग्रीज येत आहे, ठीक आहे. आता हा पार्ट झाला, चेस्ट झाली आपली, स्लीव्स झाले, आता ही चेस्ट झाली. आणि इथे बघा तुम्हाला असा आडव्या लाईनमध्ये त्या रेडीमेड कुर्तीसारखा पॅटर्न दिसत आहे. तो जर तुम्हाला करायचा असेल तर करू शकता, पण त्याला फॅब्रिक जास्त लागतो. मी ते तुम्हाला एंडमध्ये समजून सांगणार की ते कशा पद्धतीने केलं आहे, ठीक आहे. आता ही चेस्ट आहे, चेस्टच्या मधात बिलकुल इथेच जे आहे आपलं टॉप पार्ट आलेला आहे, म्हणजे योक आलेला आहे आणि त्यानंतर खाली घेर आलेला आहे. आणि घेर बिलकुल असा नॉर्मल आहे, जसं गॅदर्स करतोय त्या पद्धतीने आहे. आणि मागचा पार्ट जो आहे तो आपला मागून पॅक आहे, मागून पॅक आहे आणि हा असा ए लाईन टाईपमध्ये राहणार. फ्रंट वेगळा पार्ट राहील आणि बॅक आपला हा वेगळा टाईप राहील. आणि कसं हे दोन्ही आपलं बोटनेकमध्येच जाते. सगळ्यात आधी आपण मेजरमेंट समजून घेऊया. शोल्डर टू शोल्डर जे आहे मेजरमेंट माझं हे 14 इंचाचं आहे. आर्महोल देखील माझा 14 इंचाचा आहे. तुम्ही देखील आर्महोल मेजरमेंट करून ठेवायचा. त्यानंतर चेस्ट जी आहे, छाती ही माझी 34 इंचाची आहे. कमर जी आहे ही 29 इंचाची आहे आणि त्यानंतर पूर्ण टॉपची जी लांबी आहे ही 25 इंचाची आहे, ठीक आहे. आता इथून इथपर्यंतचं अंतर 25 इंचाचं आहे. आपल्याला या पार्टमध्ये डायरेक्टली 25 घेऊन घ्यायचा आहे, 1 इंच प्लस करून 26 इंच घेऊन घ्यायचं आहे आपल्याला. पण आपण इथे असं करू शकत नाही, कारण की आपला इथे पॅटर्न रेडी आहे. आता त्यानंतर बघा, तुम्हाला ॲज you wish असं म्हटलं तरीही चालेल, म्हणजे तुम्हाला हा पार्ट कुठपर्यंत पाहिजे, प्लेट्स कुठपर्यंत पाहिजे हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. फक्त एकच यात एक कंपल्शन आहे की तुमची जी ही छाती आहे, तुमची ही आपली चेस्ट झाली, ठीक आहे. तर आपल्याला हा असा टॉप पार्ट करायचा आहे, तर बिलकुल चेस्टच्या असं खाली इथे कंबर येत आहे, इथे टॉप पार्ट घेऊ दे असं करायचं नाही, इथे खूप विचित्र दिसणार. आपण इथे काय करायचं, या पॅटर्नमध्ये तर बिलकुल चेस्टच्या सेंटरमध्ये स्प्लिट्स येत आहे, म्हणजे कमरेचं माप इथे घ्यायची गरजच पडत नाही आहे. आणि मी देखील त्याच पद्धतीने करणार. जर तुम्हाला इथे आवडत नसेल तर जिथे तुमचे चेस्ट संपत आहे तिथल्या भागाला करा. आता हे जे आहे हा इथपर्यंतचा पार्ट मी 12 इंचाचा ठेवणार आहे योक, आणि त्यामधून आपल्याला 25 इंच जे आहे ते आपल्याला मायनस करायचे आहे, ठीक आहे.
तर किती इथे 13 इंच आपलं जे आहे आन्सर आलेलं आहे. 13 इंचाचा आपला हा इथून इथपर्यंतचा पार्ट राहणार आणि 12 इंचाचा आपला शोल्डरपासून तर इथपर्यंतचा पार्ट राहणार. ठीक आहे, एवढं लक्षात आलं. जर तुम्हाला कळलं नसेल तर व्हिडिओ परत परत बघा, तुम्हाला क्लिअर होणार. ठीक आहे, आता मेजरमेंट वगैरे सगळे आपल्याला फक्त एवढंच लागते, लेंथ, चेस्ट, शोल्डर, आर्महोल आणि त्यानंतर सिव्ल्स. सिव्ल्स ऑप्शन आहे, आपण सिव्ल्स नंतर बघूया. सगळ्यात आधी एवढं मेजरमेंट बघून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण कटिंग करायची. कटिंग करताना काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपल्याला मागचा पार्ट काढायचा आहे. मागचा पार्ट काढून झाल्यावर आपल्याला फ्रंट पार्ट काढायचा आहे. ठीक आहे, आणि कटिंग आणि स्टिचिंग हा आपला नेक्स्ट व्हिडिओमध्ये राहणार आहे. सध्या तुम्ही हे एवढं मेजरमेंट समजून घ्या आणि कॅल्क्युलेशन्स करून बाजूला काढून ठेवा.